निळ्याभोर आकाशाखाली हिरव्यागार शेतांच्या कुशीत वसलेलं काळुबाईवाडी नावाचं एक शांत सुंदर गाव होतं. पण या गावाच्या एका टोकाला गर्द झाडीच्या पडद्याआड एक भव्य पण ओसाड बंगला उभा होता. हा बंगला गावातल्या मारवाडी सावकाराचा होता, जो अनेक वर्षांपूर्वी गाव सोडून शहरात स्थायिक झाला होता. त्यामुळे त्याचा हा अलिशान बंगला पूर्णपणे रिकामा पडून होता. काळाच्या ओघात या बंगल्याला एक प्रकारची भयाण शांतता आणि उदासीने वेढले होते, जी आतून येणाऱ्या प्रत्येक वाऱ्याच्या झुळुकीसोबत गूढतेचा अनुभव देत होती. अंधारात घुमणाऱ्या किंकाळ्या आणि दंतकथा. काही दिवसांपासून या ओसाड बंगल्यातून रात्रीच्या वेळी मन हेलावून टाकणाऱ्या किंकाळ्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. कधी कुणीतरी रडत असल्याचा भास होई, तर कधी विकट हास्याचे आवाज काळजाचा ठोका चुकवत. सुरुवातीला गावकऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले, पण जसजसे हे आवाज अधिक तीव्र आणि भयावह होऊ लागले, तसतशी लोकांच्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली. बंगल्यात भूतांचा वास आहे अशी चर्चा गावात वाऱ्यासारखी पसरली आणि सूर्य मावळताच कोणीही त्या बंगल्याच्या दिशेने फिरकण्याची हिंमत करत नव्हते. या बंगल्याची ओळख आता केवळ भूताचा बंगला अशी झाली होती, जिथे दिवसाही जायला लोक कचरत होते. मारवाडी सावकाराची अनभिज्ञता. दर काही वर्षांनी मारवाडी सावकार गावात यायचा. तो नेहमी शेजारच्या मुरलीधरच्या घरी चहापाणी घ्यायचा आणि गावकऱ्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी शांतपणे ऐकून घ्यायचा. यावेळीही तो आला, पण लोकांच्या चेहऱ्यावरची भीती आणि बंगल्याबद्दलच्या अफवा ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. साहेब, तुमच्या बंगल्यात भूतांचा वास आहे. रात्री कुणीच तिकडे जायची हिंमत करत नाही. तिथून येणारे आवाज ऐकून अंगावर काटा येतो, मुरलीधर म्हणाला. मारवाड्याने फक्त एक गूढ स्मितहास्य केले. त्याला यावर विश्वास ठेवता येत नव्हता. गंजाळलेल्या कुलपांची गूढता. बंगल्याला अनेक वर्षांपासून मोठी जुनी कुलपे लागलेली होती. ती इतकी गंजली होती की ती कधी उघडली असतील असे वाटत नव्हते. त्या कुलपांच्या चाव्या आहेत की नाहीत याचाही लोकांना संशय होता. या कुलपांवर नुसता गंजाचा जाड थर जमा झाला होता. जणू काही ती कुलपे बंगल्याचे गूढ आपल्यात दडवून बसली होती. पण गावकऱ्यांनी त्याला बंगल्यातून येणारे भयावह आवाज, वेळोवेळी दिसणारे मंद दिवे आणि अधूनमधून दिसणाऱ्या मशालींबद्दल सांगितले. हे ऐकून मारवाडी सावकार तर बंगल्याच्या दिशेने पाहतही नव्हता. त्यालाही कुठेतरी या गोष्टींचा विश्वास बसू लागला होता. अमावस्येची भयान रात्र आणि डोळ्यांना भिडणारे सत्य. एकदा मारवाडी सावकार गावात थांबला असताना अमावस्येची रात्र होती. ही रात्र नेहमीच अधिक भयावह आणि रहस्यमय वाटायची. त्याने मनात धाडस करून बंगल्याचे रहस्य उलगडण्याचा निश्चय केला. रात्रीच्या भयान अंधारात सर्वत्र स्मशान शांतता असताना तो लपत छपत बंगल्याजवळ गेला. तिथे पोहोचताच त्याला थरारक अनुभव आला. बंगल्याच्या आतून मंद थरथरत्या दिव्यांचा प्रकाश बाहेर येत होता आणि अस्पष्ट मानवी आकृत्या सावल्यांप्रमाणे इकडे तिकडे फिरताना दिसत होत्या. किंकाळ्यांचे आवाज अधिक स्पष्ट झाले होते, जणू काही कुणीतरी मदतीसाठी आक्रोश करत आहे. मारवाड्याच्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की त्याला स्वतःच्या श्वासाचा आवाजही ऐकू येत नव्हता. त्याने पाहिले की बंगल्याच्या एका खिडकीतून एक वृद्ध स्त्री बाहेर डोकावत होती. तिचे डोळे पूर्णपणे काळेकुट्ट होते आणि त्यातून एक अमानवी चमक बाहेर पडत होती, जी कुणालाही थरथर कापायला लावेल. त्या स्त्रीचा चेहरा पूर्णपणे भावहीन होता, पण तिच्या डोळ्यांतून एक क्रूर हास्य स्पष्ट दिसत होते.
अनपेक्षित सत्य, चोरांची गुप्त टोळी आणि भयानक खेळ. दुसऱ्या दिवशी सकाळी मारवाडी सावकाराने गावातील पोलीस पाटलाला बोलावले आणि रात्रीचा भयानक अनुभव सांगितला. पाटलाने काही विश्वासू गावकऱ्यांसोबत बंगल्याची तपासणी करण्याचे ठरवले. धाडसाने आणि मनात प्रचंड भीती घेऊन त्यांनी कुलपे तोडली आणि बंगल्याच्या आत प्रवेश केला. आतमध्ये जे काही होते ते पाहून सगळेच स्तब्ध झाले, अवाक झाले. बंगल्याच्या एका गुप्त तळघरात एक जबरी चोऱ्या करणारी टोळी लपून बसली होती. परिसरातील आजवरच्या जेवढ्या मोठ्या चोऱ्या झाल्या होत्या, मंदिरांमधील दागिने, व्यापाऱ्यांचे पैसे, घरांमधील मौल्यवान वस्तू, त्या सर्व याच टोळीने केल्या होत्या. ही टोळी बंगल्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका गुप्त खिडकीतून घरात प्रवेश करत असे, जी बाहेरून दिसत नव्हती. त्यांनी आपले मुक्काम याच तळघरात ठेवले होते. जणू काही ते या जुन्या घरातूनच आपले साम्राज्य चालवत होते. या टोळीचे काम दिवसा तळघरात झोपा काढून आराम करणे हे होते. बाहेर कुणीही फिरकू नये यासाठी ते दिवसा बांगला रिकामा आहे असे दाखवत, पण रात्रीच्या वेळी गाव झोपल्यानंतर ते आपल्या चोरीच्या कारवायांना सुरुवात करत. रात्री त्यांनी चोरलेला माल तळघरात आणला जायचा आणि मग ते अनेक दिवे आणि मशाली लावून तो माल तपासत, त्याची वाटणी करत आणि पुढच्या चोरीची योजना आखत. मुद्दाम गावकऱ्यांना या ठिकाणी भूताचे वास्तव आहे हे दर्शवण्यासाठी ते रात्रीच्या वेळी मोठमोठ्याने किंकाळ्या काढत असत. कधी रडण्याचा आवाज करत तर कधी विकट हास्य करत. बंगल्यातून दिवे लावून आणि मशाली फिरवून एक भयावह वातावरण निर्माण करत असत, जेणेकरून कुणीही चुकूनही बंगल्याजवळ येऊ नये. ती वृद्ध स्त्री टोळीची मुख्य सूत्रधार होती. तिच्या डोळ्यांना एक विशिष्ट प्रकारची लेन्स होती, ज्यामुळे ते रात्री काळे दिसत होते आणि लोकांना अधिक भीती वाटत होती. तिचे भावनारहित डोळे आणि भयावह हास्य हे लोकांना खरंच भूताटकीचा अनुभव देत होते. रहस्याचा थरारक अंत. पोलिसांनी त्या टोळीला रंगेहात पकडले. त्यांच्याकडून चोरीचा बराचसा माल आणि गुन्हेगारीचे अनेक पुरावे जप्त करण्यात आले. काळूबाईवाडीतील भूताच्या बंगल्याचे वास्तव रहस्य अखेर उलगडले होते. लोकांच्या मनातील भीती दूर झाली, पण त्या बंगल्याची आणि त्यात घडलेल्या भयावह घटनांची आठवण मात्र कायम राहिली. मारवाडी सावकारानं आपल्या बंगल्याची दुरुस्ती करून घेतली आणि त्यात एक लहानसा भाग गावकऱ्यांसाठी वाचनालय म्हणून खुला केला. तो ओसाड बंगला आता पुन्हा जिवंत झाला होता, पण त्याच्या भिंतींमध्ये दडलेले मानवी धूर्तता, गुन्हेगारीचे गडद रहस्य आणि त्या किंकाळ्यांचे भयावह गूढ नेहमीच स्मरणात राहील. ही कथा तुम्हाला आवडली का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.